Hi friends, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शेवग्याची शेंग आणि डाळ मिक्स आपण भाजी कशी बनवायची. तर चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे शेंग स्वच्छ कट करून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे याच्यावरचं जी शीर असते ते काढून घ्यायचे आहे, जेणेकरून लवकर शिजेल शेंग. तर आता मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी शेंग आता शिजत घालणार आहे. इकडे शेंग शिजते तोपर्यंत आपण दुसरीकडे डाळ शिजवून घेऊया. मी इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये अर्धी वाटीला थोडंसं जास्त मी डाळ घेतलेली आहे, बघू शकताय. ते डाळ आता स्वच्छ आपण धुवून घेणार आहे. बघा, इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. एक चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो घालून घेतलेला आहे. गरजेनुसार आता पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी हळद टाकून घेते. हळद आता गरम करायला ठेवूया. बघा, इकडे आपली शेंग पण शिजते आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे. मी इथे तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच आपण तेल घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी किंवा जास्त करू शकता. तर मी यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊया. जिरे मी अर्धा चम्मच घेतलेला आहे. त्यामुळे आता यामध्ये लसूण आणि खोबरे, लसूण इथं ठेचून घेतलं आहे आणि खोबरे इथे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतलात तरी चालेल. छान असं आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. आता लसूण भाजला, खोबरं घालून घेऊया. हा आपला बेसिक मसाला आहे, आपण तयार केलेला आहे. यामध्ये आता आपण तिखट घालून घेऊया. हा काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला जो आपण घरी बनवतो. गरम मसाला एक चम्मच घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करून घ्यायचं आहे. छान असं आता आपण हे मिक्स करूया. बघा, भाजलेला आहे मसाला. आता हे आपली डाळ शिजलेली आहे, ते आपण यामध्ये आता घालून घ्यायचे आहे. बघा किती मस्त असे शिजलेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवू शकता, खूप छान लागते. इथे मी पंच्याहत्तर टक्के शेंग शिजवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही, मस्त अशी शेंग शिजवून घेतलेले आहे. ते सुद्धा आपण आता घालून घेऊया. बघा, तर ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि आता हे आपण थोडंसं पातळ करायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घट्टच ठेवू शकता. मी यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Jyoti'srecipemarathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.